आहे. आणि हे या पेटीमधला पहिला संच आहे, तर भाषा गाडी म्हणून याचं नाव आहे.
करून जर तुम्ही पहिले बाकीच्यांना देते.
तर हे भाषा गाडी कशा पद्धतीनं आपण घेऊ शकतो, तर याच्यामध्ये बरेचसे आपल्याला साहित्य दिलेलं आहे. या साहित्याचा आपण वापर करायचा आहे. आपण एक साहित्य यामधलं घेऊ आणि ते कशा पद्धतीनं आपल्याला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे त्याचा आपण विचार करूया. खूप सारे साहित्य आहे याच्यामध्ये. तर जसं या ठिकाणी आता ही गाडी आहे, भाषा याचं नावच दिलं आहे आपल्याला भाषा गाडी. आणि भाषा गाडी आता विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष जवळ बोलवून या ठिकाणी आपण त्यांना जर इथे सुरुवात केली, सुरुवात कुठून करायची, या ठिकाणी जो ॲरो आहे आणि ॲरो पासून सुरुवात करायची. यावर काहीतरी लिहिलं आहे, तर समजा वर्ग दुसरीचा विद्यार्थी या शब्दाला वाचू शकतो, वाचनही होतं आणि वाचनाच्या माध्यमातून आपल्याला त्याचं मनोरंजनातून, खेळाच्या माध्यमातून आपण त्याच्या ज्या भाषिक कौशल्याचा विकास तो सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. आता या ठिकाणी वाघ दिला आहे, तो वाचेल याला वाघ, आणि हा ॲरो आहे, ॲरो पासून आपण सुरुवात करूया. वाघ नंतर याच्यामध्ये वाघ नंतर आपण आता दुसरी आपण या ठिकाणी एक गाडी लावू शकतो. वाघ नंतर आता काही विद्यार्थी येतात का इकडे माझ्याकडे, एक दोन
टीचर करत आहे.
मोठे विद्यार्थी बोलवायचे की लहान?
चालेल, कोणी चालेल, या सर चालेल,
मोठेही चालेल. नाही, मोठे म्हणजे बेंचवर बसलेले.
हा मोठी चालेल, आपण म्हणजे प्रत्यक्ष सहभागी घेऊ आपण. या जाधव सर.
हां, या यादव मॅडम, या. या जाधव सर. एक विद्यार्थी, एक विद्यार्थिनी पाहिजे.
आता या ठिकाणी आपल्याला ही गाडी, आपल्याला गाडी गाडी खेळायची आहे, भाषा गाडी. ठीक आहे, आपण वाघापासून, वाघ या शब्दापासून सुरुवात केली. या ठिकाणी दुसरी गाडी आपल्याला या ठिकाणी लावायची आहे. तर आपण या ठिकाणी कोणती गाडी लावूया? वाघ बछडा. ठीक आहे, वाघ नंतर बछडा. या ठिकाणी गाडी आपली तयार होते. अशाच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी आणखी काही दुसरे शब्द दिले आहेत.
विद्यार्थ्याला.
तर आता बाळा या ठिकाणी आपल्याला इथे फुलपाखरू फुलपाखरू खेळायचे आहे. सुरुवात कुठून करायची आपण? ॲरो पासून. या इकडे आपण हां, ठीक आहे, लावा लावा, आपण असं लावू. ठीक आहे. त्याच्यानंतर कुठलाही फुलपाखरू लावायचं, स्माइली सगळ्यात शेवटी करू आपण. ब, ब नंतर काय यायला पाहिजे? ब नंतर बा यायला पाहिजे, है ना? ब नंतर बा यायला पाहिजे. बा नंतर बघा बी, बी नंतर बु, बु नंतर हा बु, आणि त्यानंतर बे असेल ना, हा बॅ, हा हा बो, बॉ, बौ आणि हा बहा. म्हणजे या ठिकाणी आपण ब ची गाडी फुलपाखाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी अशा पद्धतीने खेळू शकतो. तर हे असं आपल्याला खेळायचं आहे. म्हणजे त्या माध्यमातून त्या शब्दाचं दृढीकरण, त्या मूळाक्षराचं दृढीकरण आणि शैक्षणिक साहित्य त्या साहाय्याने आपण त्या विद्यार्थ्यांपर्यंत एक चांगल्या पद्धतीनं आपण त्याला हसत खेळत पद्धतीनं आपण त्याचं जे भाषिक कौशल्य आहे ते त्याचं वाढ.